न दवडता त्यांचा भूतकाळ सांगू लागतात. आई बाबा, तुम्हा दोघांना आठवतंय का, आपण सरदेशमुखांच्या घरी म्हणजेच गोदावरीच्या घरी लग्नाची मागणी घालायला गेलो होतो तेव्हा? शशिकांतराव सांगू लागतात. तसे सगळे शांत राहून त्यांचं बोलणं ऐकू लागतात. यादव घराणं आज त्यांच्या श्रेष्ठ चिरंजीव श्री शशिकांत यादव यांच्यासाठी लग्नाचं स्थळ बघायला आले होते. अगदी वेळेत सगळे त्यांच्या ठराविक ठिकाणी पोहोचले होते. त्या काळात कसली आली आहे गाडी घोडं, सरळ बैलगाडीला झुपली की चालली स्वारी सासरवाडीला. गावातील चार वयस्कर माणसं जे मध्यस्थी होते. तर दोन तीन बायका ज्या आहेत त्या सूर्याजीराव म्हणजेच मंगलाबाई, आजी, रवी, शशिकांत एवढे सगळेजण त्या बैलगाडीत बसून आले होते. समोर कौलांचं बैठक घर दिमाखात उभं होतं. तर दारात पोहोचताच शशिकांतराव बैल सोडून बाजूच्याच गाडीमध्ये झाडाखाली बांधायला म्हणून बाहेर थांबतात. त्यांच्याबरोबर रवी पण असतोच. त्याला आधीपासूनच माहीत होतं की आपल्या मित्राच्या बहिणीचं आपल्या मोठ्या भावासाठी स्थळ चालून आलं आहे. खूप खूप खुश होता तो आज. अगदी आनंद गगनात मावेनासा झाला होता त्याला. कधी एकदा समोर भानुदासला बघतोय असं झालं होतं त्याला. तो तसा शशिकांत बैल बांधत आहेत हे बघून आत निघून जातो. तर इकडे शशिकांत बैल बांधत असतानाच त्याचं लक्ष जे आहे ते घराच्या बाजूच्या शेतात जातं, जिथून मुली हातात कसली तरी वाट घेऊन लपून छपून घराच्या दिशेनेच येत होत्या. समोरच मुलीचं तर शशिकांत रावांकडे लक्ष जात नाही, पण मागे चालत असलेल्या मुलींचं लक्ष बरोबर त्यांच्याकडे जातं. त्याच वेळेला नेमकं शशिकांतराव पण तिच्याकडे बघतात. एकमेकांशी नजरानजर होते आणि क्षणासाठी ती मुलगी जागेवरच उभी राहते. एवढ्या वेळात ती समोरची मुलगी आत निघून पण जाते. अगदी बावरून गेली होती ती मुलगी समोर शशिकांतरावांना बघून. शशिकांतराव अजूनही एकटक त्या मुलीकडेच बघत होते. त्याचनंतर तशी ती समोरची मुलगी काहीशी घाबरून आता आत रागातच तिथून पटकन निसटायचं बघते, पण शेताचा बांधा जो आहे तो बारीक असल्यामुळे चुकून तिचा पाय उताराला पडतो. तसा हातातली ताटासकट ती मुलगी घरंगळत शशिकांतरावांच्या पायात येऊन पडते.
ती आता पडणार हे समजताच शशिकांतराव पुढे सरसावले होते तिला पकडण्यासाठी. तोपर्यंत त्या मुलीचा तोल गेला होता. शशिकांतराव खाली बघतात तर ती मुलगी तिच्या हाताचे कोपरे चोळत तशीच खाली विव्हळत बसली होती. रडायला पण लागली होती. जोरात लागलं का? बघू कुठे लागलं? रक्त येत नाहीये ना? असं म्हणत ते पण त्या मुलीच्या जवळ खाली बसणारच की ती मुलगी कशीबशी हातातली ताट गोळा करत पटकन उठून उभी राहते आणि त्यांच्याकडे एक नजर टाकून साडी झाडतच आत पळून जाते. शशिकांत तर तिच्याकडे बघत राहतात. आत्ता तर रडत होती आणि आता लगेच आत पळून पण गेली. तोंडातल्या तोंडात पुटपुटत शशिकांत जो आहे तो गालातल्या गालात हसतात आणि ते पण त्यांच्या अंगातील शर्ट नीट करत आतमध्ये निघून जातात. आतमध्ये आधीच सगळी मंडळी जमलेली असतात. हलक्या फुलक्या गप्पा मारून झालेल्या असतात त्यांच्या. शशिकांत जसे दरवाजातून आत येतात तसं सूर्याजीराव पुढे येत त्यांची ओळख करून देऊ लागतात. संपतराव, हे आहेत आमचे ज्येष्ठ चिरंजीव शशिकांत. शिक्षण वगैरे चांगलं झालं आहे. तर त्याचनंतर शशिकांत जसे आत येतात तसं सूर्याजीराव पुढे येत त्यांची ओळख करून देऊ लागतो. संपतराव, हे आता आमचे ज्येष्ठ चिरंजीव शशिकांत. शिक्षण वगैरे चांगलं झालं आहे, पण सध्या नोकरीच्या शोधात आहेत. बाकी शेतातील सगळी कामं अगदी चोख जमतात हो त्याला. एवढंच सांगेन, दुसरं काही नाही झालं तरी तुमच्या मुलीला कोणी कधी उपाशी नाही राहू देणार माझा लेक, सूर्याजी बोलतात. त्यांचं बोलणं होताच शशिकांतराव पुढे येत संपतरावांच्या पाया पडून त्यांचा आशीर्वाद घेतो. चला संपतराव, मुलांची ओळख तर झाली, आता तुम्ही पण मुलीला बाहेर बोलवा, म्हणजे एकदा का त्यांची पसंती झाली की आपण पुढची बोलणी करायला मोकळे. गावातील एक सदस्य जो आहे तो मध्यस्थी होता, तो बोलतो, हो हो बोलवतो की. संपतरावांना असं म्हणत भानुदासला डोळ्यानेच खुणावतात. तसा भानुदास जो आहे तो एवढा वेळ कोपऱ्यात त्याच्या जिगरी याराजवळ उभा होता, तो पटकन आत निघून जातो. काहीच वेळात आतल्या खोलीतून दोन मुली हळूहळू चालत बाहेर येऊ लागतात. समोरच्या मुलीच्या हातात चहा होता तर मागून येणारी मुलगी पोहे घेऊन आली होती बहुतेक. शशिकांतराव खाली मान घालूनच बसले होते.
त्यांनी काही अजून तरी नजर उचलून त्या मुलींकडे बघितलंच नव्हतं. ही आहे आमची ज्येष्ठ कन्या वंदना आणि माझी बारकी मुलगी गोदा. ए गोदा, संपतराव ओळख करून देत असतात तेव्हाच शशिकांतराव नजर वर करून दोघींकडे बघतात तर समोर वंदना खुर्चीवर बसलेली असते आणि गोदावरी त्यांच्या बाजूला उभ्या राहिलेल्या असतात. शशिकांतराव क्षणभर वंदनाकडे बघतात, पण परत त्यांची गोदावरीवर जाऊन स्थिर होते. वंदना हळूच उठून मध्ये एका ठिकाणी जाऊन एकदाच वाकून सगळ्यांनाच नमस्कार करते आणि परत तिच्या जागेवर जाऊन बसते. गोदावरी पण उभी राहून हात जोडून सगळ्यांना नमस्कार करते. तसंच सगळ्यांवर नजर फिरवता फिरवता तिची नजर आता शशिकांत रावांवर येऊन अडकते. तर ते आधीपासूनच तिच्याकडे बघत होते. त्याची ती रोखलेली नजर बघून गोदावरी गडबडते. क्षणभरही तिथेही न थांबता ती पटकन आत निघून जाते. तसा शशिकांत रावांच्या कपाळावर हलक्या आठ्या पडतात. हे बघा सूर्याजीराव, तुमच्या ज्या काही मागण्या आहेत ना, मागण्या असतील त्या आम्हाला मान्य आहेत. तुम्ही फक्त आमच्याशी नातेसंबंध जोडा. अहो, खूप काही ऐकून आहे मी तुमच्या घराण्याबद्दल. तुमचं घरात माझी लेक नांदायला आली तर आयुष्यात सोनं होईल बघा तिच्या. संपतराव बोलतात. त्याच्या बोलण्यावरून हे तर स्पष्ट दिसत होतं की काही करून त्यांना ही लग्नगाठ जुळवून आणायची आहे. हे बघा संपतराव, एकदा का मुला मुलीची मनापासून पसंती झाली की पुढचं पुढे होईलच हो. आणि आमच्या काही अपेक्षा नाहीत बघा. अगदी नारळ देऊन, बटी देऊन मुलीला लग्नमंडपात उभी करा, आम्ही स्वीकार करू. पण त्याआधी मला मुलाची आणि मुलीची पसंती जी आहे ती आहे का हे विचारू द्या. सूर्याजीराव बोलतात. जुन्या काळातले असले तरी आजोबांचे विचार मात्र खूप उच्च होते. त्यावेळी पण त्यांना जबरदस्ती कोणालाच कोणावर बांधायचं नव्हतं आणि ते कुठेतरी योग्य पण होतं. काय ग वंदना बाळा, मी तुला एक प्रश्न विचारू, देशील का मला उत्तर? आता मंगलाबाई समोर खुर्चीवर बसलेल्या वंदनाला विचारतात. तशी वंदना त्याच्याकडे बघते आणि हो मध्ये मान हलवते. माझ्या शशी शिकलेला असला तरी त्याला आपल्या मातीचा खूप लळा आहे. शेती, बैल म्हणजेच त्याचा जीव की प्राण. मागे पुढे जाऊन तर त्या नोकरी केलीच नाही आणि शेतीचं करायचं ठरलं. आयुष्यभर तर तू देशील का माझ्या लेकाला साथ शेती करण्यात?
सुखाने संसार करून दाखवशील का? मंगलाबाईंचा सरळ सोपा प्रश्न वंदनासमोर होता. पण त्यांचा प्रश्न ऐकताच वंदनाचं तोंड मात्र बघण्यासारखं झालं होतं. जे कोणाला समजलं असेल किंवा नसेल, पण मंगलाबाईंनी बरोबर हेरलं होतं. शेती? ओघाओघात वंदना बोलून जाते तसे सगळे तिच्याकडे बघू लागतात. वंदनाच्या तर चेहऱ्याचा रंगच उडालेला होता. काही न बोलता आजींना त्याच्या प्रश्नाचे उत्तर मिळालं होतं. माणसांची पारख करायला त्या कधी चुकल्याच नव्हत्या. तशा त्या एक नजर इथे आजोबांकडे टाकतात आणि आजोबा पण त्यांच्याकडे बघतात. इकडे शशिकांत मात्र नाराज झाले होते. अगदीच उतरलेलं तोंड बघून घेऊन ते तिथे उपस्थित होते. जेव्हा त्यांना हे समजलं होतं की आपण ज्या मुलीला बघायला आलो आहे ही ती मुलगी दुसरीच आहे आणि आपल्याला पसंत पडलेली मुलगी दुसरीच आहे, मग अगदी खटू झालं होतंच त्याचं. त्यानंतर स्वतःला सावरत वंदना हो मध्ये मान हलवते. पण कदाचित आता उशीर झाला होता. थोडा वेळ असंच इकडच्या तिकडच्या गप्पा मारून यादव कुटुंब निर्णय 2 दिवसांनी विचार विनिमय करून सांगतो असं म्हणत निघून जातात. 2 दिवसांनी जेव्हा यादव परिवार <clears throat> त्यांचा निर्णय सांगतात तेव्हा सरदेशमुखांना धक्काच बसतो त्यांचा निर्णय ऐकून. कारण त्यांनी यावेळी शशिकांतसाठी वंदनाचं स्थळ नाकारून गोदावरीला लग्नासाठी मागणी घातली होती. हे बघा संपतराव, आम्हालाही तुमच्याशी नातेसंबंध जोडून आनंदच होईल. पण काय आहे ना, शेवटी संसार पोरांचा आहे, त्यांनाच निभावून घ्यायचा आहे पुढे. तर आपण काय अक्षदा टाकून मोकळे होणार थोडी आयुष्यभरासाठी पुरणार आहोत आपण त्यांना. तर आमचं वैयक्तिक असं म्हणणं आहे की लग्नासारख्या पवित्र नात्यात तडजोड नको व्हायला. आमच्या शशीला तुमची मोठी कन्या नाही तर तुमची धाकटी कन्या गोदावरी पसंत पडल्या आहेत. म्हणून आम्ही आज तुमच्याकडे तुमच्या धाकट्या मुलीचा हात माझ्या मोठ्या लेकासाठी मागत आहेत. काही गडबड नाही, तुम्ही पूर्ण विचार करून विनिमय करून तुमचा निर्णय कळवा. सूर्याजीरावांचं बोलणं ऐकून सरदेशमुख कुटुंब परिपूर्ण सुन्न झालं होतं. गोदावरी पण सदम्यात गेल्यासारख्या झाल्या होत्या. तर वंदना रागाने नुसत्या पेटून उठल्या होत्या.
आपल्याला चालून आलेलं स्थळ आता गोदावरीसाठी मागणी घालत होतं. हा अपमान त्यांना सहनच होत नाही. गोदावरीपेक्षा वंदना दिसायला सुंदर होत्या. त्यांना असं वाटत होतं की शशिकांत अगदी हसत हसत त्यांचा स्वीकार करतील, मग त्यांच्या आई-वडिलांना पण आपला स्वीकार करावाच लागेल. पण इथे तर सगळं उलटंच झालं होतं. आम्हाला मान्य आहे सूर्याजीराव, आमच्या गोदासाठी शशिकांतरावांचं स्थळ आम्हाला पसंत आहे. अहो, हे आमचं अहोभाग्य समजतो आम्ही की तुम्ही स्वतःहून माझ्या धाकट्या मुलीसाठी स्थळ घेऊन आला आहात. संपतराव अगदी त्याच ठिकाणी होकार देऊन टाकतात. आता हा दुसरा धक्का होता सगळ्यांसाठी. अक्षरशः भानुदास पण शॉकमध्ये होता. त्याला पण हे पटलं नव्हतं की बघायला आले एकीला आणि पसंत केलं दुसरीला. याला काय अर्थ होता? हा तर सरासर अपमान समजत होता त्यांचा. पण त्या काळात आई बापापुढे बोलणं म्हणजे महापाप. आई बापापुढे नजर वर करून बोलत नव्हते कधी मुलं त्या काळात. गोदावरी आणि शशिकांत यांचं लग्न तर ठरलं होतं, पण त्यामुळे सर देशमुख जे आहेत ते घरात वादळ आलं होतं. भानुदास आणि वंदना दोघांनी पण त्यांच्या आईवडिलांशी बोलण्याचा प्रयत्न केला होता, पण त्यांनी सरळ त्यांचं बोलणं जे आहे ते फटकाळून लावलं होतं. गोदावरी आणि शशिकांत जे आहेत, शशिकांत लग्नाला आता फक्त आठवडा बाकी होता. नाही म्हणता म्हणता गोदावरी पण मनापासून लग्नाला तयार झाली होती आणि त्याचा आनंद तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसून येत होता. अशातच एक दिवस दुपारच्या वेळी वंदना शेजारच्या गावातील पाटलांचा मुलगा धोंडीराम याच्याबरोबर पळून जाऊन लग्न करतात आणि घरी एक चिठ्ठी ठेवून जातात, ज्यात साफ सरळ अक्षरात लिहिलं होतं, माझं हे पाऊल उचलण्याच्या मागे फक्त आणि फक्त शशिकांत यादव आणि त्याच्यानंतर तिचे वडील जबाबदार आहेत. मी मोठी मुलगी असून पण त्यांनी माझ्या आधी माझ्या छोट्या बहिणीचं लग्न ठरवलेलं, तेही मला बघायला आलेल्या मुलाशी. त्यामुळे मी स्वतः माझ्या आयुष्याचा जोडीदार निवडला आहे. एवढंच काय तर ते चिठ्ठीत लिहिलं होतं आणि त्यामुळेच भानुदासच्या मनात शशिकांत यांच्याबद्दल राग निर्माण झाला होता. त्या दिवशी रागाच्या भरात ते रवी आणि शशिकांत यांना भेटायला पण गेले होते, जिथे त्यांची खूप बाचाबाची झाली होती.
रवी, तुझ्या या भावामुळे आज माझ्या बहिणीने नको ते पाऊल उचलले आहे. सगळं गाव थुंकत आहे आज आमच्यावर. का तर आमच्या घरातली मुलगी पळून गेली. पण ती का पळून गेली याचं कारण फक्त मला माहीत आहे. तुझ्या या भावाने तिला नाकारून माझ्या बारक्या बहिणीशी लग्न करण्याचा निर्णय घेतला. हे सगळं तुझ्या भावामुळे झालं आहे. भानुदास रागातच रवीला बोलतात तर असा की हातापायी करायला पण ते मागे पुढे बघणार नव्हते. हे बघ भानू, तू आता जास्त रागात आहेस. जे काही झालं आहे तुमच्या घरात त्या गोष्टीचं वाईट मला पण वाटत आहे. पण आता या सगळ्यांच्या दोषी तू दादाला ठरवत आहेस, हे साफ चुकीचं आहे. दादाला तुझी बारकी बहीण आवडली तर यात त्याची चूक काय आहे?
मम्मी
प्रेम करणं पाप नाहीये, रवी बोलतात. पण त्याचं बोलणं ऐकून भानुदास चवताळूनच उठतात. पाप आहे, प्रेम करणं पापच आहे. आज तुझ्या भावाच्या प्रेमापायी माझं कुटुंब उद्ध्वस्त झालं आहे. माझ्या इज्जतीवर लोक बाहेर बोटं उचलत आहेत. या गोष्टीसाठी मी तुम्हाला यादवांना कधीच माफ करणार नाही.
मम्मी हे का नाहीये?
आणि आता आपले जुळणारे नातेसंबंध तर तुम्ही विसरूनच जा. तुझा भाव जगातला शेवटचा मुलगा जरी असला ना तरी माझ्या बहिणीचं लग्न याच्याशीच होऊ देणार नाही. भानुदास ऐकून द्यायला तयारच नव्हता. उलट तोच जास्त बोलत होता. तर मित्रांनो, आजचा भाग इथे संपलेला आहे. पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thanks for watching.